पंचांचा इशारा अजून मात्र शरीरयष्टी मोठी वेगवान गोलंदाजीसाठी ओळखला. अजून एक चेंडू आढळला. असा गोलंदाज सज्ज झालाय. पुन्हा एकदा सुरेख चेंडू यॉर्कर लाईनचा क्रम होता, मात्र शोधून काढण्यात यशस्वी झाला. एक धाव तर पूर्ण, दुसऱ्या धावेचा पुढे चेंडू सुरेख मुन्नाच्या बॅटमधून आलाय, चेंडूला पाठवलाय बऱ्याच वेगाने, चेंडू चाललाय वन बाउन्स सीमारेषेच्या बाहेर, चार धावा. दिवशीय पहिलं वहिलं मेडन षटक चिकू याच्या माध्यमातून सोडून दिला गेलाय चेंडूला बऱ्याच वेगाने शरीराला षटकातील पहिल्या. सुरेख चेंडू, अप्रतिम चेंडू, नेत्र दीपक चेंडू, अजून एक निर्धाव चेंडूची सांगता. पहिलं पहिलं षटक समाप्त. धावफलक सात असताना एका गड्याच्या मोबदल्यात प्रशांत माघारी परतताना माघारी परतला गेलाय प्रशांत पहिल्या चेंडूवर. मात्र मुन्नाच्या बॅटमधून एक चौकार ठोकण्यात आला ज्योती नावाचा.
हे जा काहीतरी.
सुरेख चेंडू बॅटचा लागलेला, किनारा मारण्याचा मोबाईला भेटले होते. सुरेख चेंडू पंचांचा आलाय नोचा इशारा, रनआउट करण्याचा मौका पंचांचा चेंडू आहे. मोठा फटका मारायचा इरादा फसलाय, निर्धाव चेंडूची आठ धावातून झालाय. समोर टाकलाय, उडवलाय समोरच्या फील्डमध्ये, चेंडूला पाठवलाय लांब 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 सीमारेषेच्या बाहेर, सहा धावा. चौथा चेंडू हेलिकॉप्टर उडवायचा इरादा फसला, निर्धाव चेंडू विसावला. भरपूर आणि टायमिंग अप्रतिम आहे. फटका अप्रतिम, अप्रतिम आणि दर्जेदार फटका आलाय. सहा धावा. भरपूर फायदा घेतलाय. मात्र शेवटचा चेंडू घेऊन गोलंदाज. सुरेख चेंडू हेलिकॉप्टर स्ट्रोक उडवला गेलाय, मात्र लांब तिथेच झालाय. एक धाव तर पूर्ण, दुसऱ्या धावेचा प्रयत्न, रनआउट करण्याचा मौका, जीव गेली धाव, मात्र चेंडू थोडासा थोडासा खाली राहिला.
कायच गरज नाही यार.
मध्ये शेवटचं षटक घेऊन गोलंदाज सज्ज झालाय.
करू ना.
गोलंदाजाचं नाव असेल स्ट्राईकवर फलंदाज आशुतोष नावाचा. पुन्हा एकदा पंचांचा वाईटचा इशारा, बॉलिंग लाईनवर सज्ज झालाय. सुरेख चेंडू, अप्रतिम चेंडू, ओव्हरपिच चेंडू थोडासा खाली राहिला, निर्धाव चेंडूची सांगता झाल्यानंतर मात्र मोठा फटका आलाय, चेंडूला पाठवलाय सुद्धा समोरच्या प्लॉट मध्ये, चेंडू चालला सीमारेषेच्या बाहेर. अजून एक खणखणीत दणदणीत षटकार. संघ श्रीपूर देवबाग संघ मोठ्या फटक्यांसाठीच मानला जातो. चौथा चेंडू बऱ्याच वेगाने टाकला गेलाय गोलंदाज.
एक धाव पुन्हा एकदा धावायचा प्रयत्न असेल का? पाहायचा रनआउट करण्याचा मौका, मात्र सहजरित्या सुरेख रनिंग बिटवीन the wicket, अप्रतिम रनिंगचा नजारा पाहायला भेटलाय त्यांच्याकडून. शॉर्ट चेंडू बॅटचा लागलेला, लिडिंग एज किनारा लागलेला, मात्र विकेट किपरला सुद्धा चुकून गेला. छत्तीस धावा धाव फलकावर. खराब चेंडू, खराब चेंडू, खराब चेंडू. पंचांचा इशारा वाईड स्वरूपात की गोलंदाज हवी जसा राहिलाय तसा हवी पडेल फलंदाजावर. पुन्हा एकदा पलटा हा चेंडू होता आणि या चेंडू सुद्धा खराब लेगस्टिकच्या खुणेत असताना उलटा चेंडू होता. चेंडूने दिशा दाखवली गेली आहे डिक्लेअर झोनच्या दिशेने. सुरेख चेंडू, खराब चेंडू होता फुलटॉस, मात्र त्याचा पुरेपूर फायदा उठवू शकला नाही. ओव्हरची सांगता झाली, तीन षटकांचा खेळ संपला. धावफलकावर धावसंख्या छत्तीस धावा लगावण्यात आल्यात. सदतीस धावांचं आव्हान ठेवलंय श्री स्पोर्ट देवबाग संघासमोर.
संघ जिंकेल क्वार्टर फायनल मध्ये पोहोचेल. यावेळी फुलटॉस, अर्थात हात खोलण्याची संधी, मिड विकेट सीमा रेषेच्या बाहेर षटकार. सहा धावा धावफलकावर. फुलटॉस चेंडू होता, संपर्क अचूक होताना दिसत नाही. अर्थात झेल आपल्याला पाहायला मिळतोय आणि एका खराब चेंडूवरती दर्शन बांदेकरची झेल समाप्त होताना दिसतोय.
नाही ते हे तू ह्याचो बॉल मारू शकतो फुल टॉस
पहिला गडी बाद होतोय श्री स्पोर्ट देवबाग संघाचा दर्शन बांदेकर.
आहे तिथं जाणार ना.
दिशेने राईट ऑफ राऊंड विकेट. यावेळी चेंडू पुल केला जातोय, चेंडू जातोय डीप फाईन लेगला, गोष्टी क्षेत्रामध्ये चेंडूचा प्रवास समाप्त. Right from round wicket Munna Parab. यावेळी चेंडू ड्राईव्ह केला जातोय, चेंडू होतोय डीप लेगला, चेंडू फार वेगाने अर्थात दुहेरी धावसंख्येकडे प्रयत्न होता, मात्र बॅटचा यूज करायचा होता. एकेरी धाव होतो, एकेरी धावसंख्या विकेट मुन्ना परब. यावेळी फटका पॉईंटवरती आपल्याला पाहायला मिळतोय, संपर्क अचूक नव्हता चेंडू आणि बॅटमध्ये. एकेरी धाव यावेळी प्राप्त होईल आणि एकेरी धावसंख्येने धावफलक पुढे सरकलाय. नऊ धावा एक गडी बाद. सदतीस धावांचा पाठलाग करताना पहिलं षटक यावेळी समाप्त झालाय. परबवाडी कणकवली संघाकडून सज्ज होतोय यावेळी Ram right arm over the wicket Godwin साठी. यावेळी चेंडू चेंडू जातो चांगली धाव वेगाने, अर्थात दुहेरी धावसंख्येकडे प्रयत्न होता, मात्र यावेळी असफल ठरताना दिसतोय आणि एकेरी धाव. यावेळी चांगला फटका चेंडू मात्र वेगाने येतोय क्षेत्ररक्षक आणि चेंडूची पेटी करत दिसतोय. शैलूचा फलंदाज स्ट्रायकिंगच्या दिशेने चेंडू दिशेने पाहायला मिळतोय वेगाच्या नादात. यावेळी चांगला चेंडू, बॅटची एज आपल्याला पाहायला मिळाली, चांगला झेल पकडला.
आणि दुसरा गडी बाद होतोय श्री स्पोर्ट देवबाग संघाचा. Wadvi back to the pavilion.
आता काही होऊ शकतं.
यावेळी बॅकफुटला जातोय, सिंगल कव्हरवरती फटका, चेंडू सटवतोय अर्थात स्वीपर कव्हर सीमा रेषेच्या बाहेर. चौकार उभर पाहायला मिळतोय राईट ऑफ ओव्हर the wicket. यावेळी चेंडू खराब खराब लाईन अँड लेंथ म्हणून एकोणवीस धावांची आवश्यकता असेल. चांगला चेंडू वेगवान, या चेंडूवरती उपचार होतोय, चेंडू सटवतोय गणपत कांबळे गावकरला असेल दोन्ही संघांसाठी. आणि फटका पाहायला मिळतोय, चेंडू जमिनीला बरोबर जातोय, चौथे धाव वेगाने पूर्ण झाली. अर्थात स्वतःकडे स्ट्राईक ठेवली आहे गणपतने. समीकरण आलंय सहा चेंडू अठरा धावांची आवश्यकता असेल. ओंकार येतोय शेवटचं षटक हाताळण्यासाठी. त्यावेळी चांगला फटका आणि चांगला झेल म्हणावं लागेल.
बॉल कसं इलो ना तिथं पण इल्यावर बॉल नाही वर उचलला ना त्याला.
लॉंग ऑफ वरती ब्राह्मणदेव परबवाडी कणकवली क्रिकेट संघाकडनं समीकरण शेवटचं षटक हाताळतोय कणकवली क्रिकेट संघाकडनं. यावेळी चांगला फटका, चेंडू भिरकावून दिलाय मिड विकेट सीमा रेषेच्या बाहेर, षटकार. आता मात्र चार चेंडू बारा धावांची आवश्यकता असेल.
मारला ना.
गौरव आले पावले मोठा फटका खेळतो आलाय, चार चेंडू बाराची आवश्यकता. हो हो यावेळी चेंडू खाली राहतोय, सबमरीन डिलिव्हरी, चेंडू सटवतोय, विजयाचे समीकरण बदललंय. येणारे तीन चेंडू बारा धावांची आवश्यकता. तर वरती विश्वास. खराब चेंडू लाईन अँड लेंथ वरनं भरकटताना दिसतोय. अकरा धावांची आवश्यकता. हो हो यावेळी सुंदर फटका, चेंडू भिरकावून दिलाय उमातला थेट गारवापर्यंत.
बारकरच टाकू
आता मात्र दोन चेंडू पाच धावांची आवश्यकता असेल.
थांबता म्हणजे
गौरव एका बाजू आवश्यकता. चांगली फलंदाजी म्हणावी लागेल गौरव राऊळचे. यावेळी फुलटॉस, अर्थात नागरी संधी होती गौरव राऊळला. नशिबाची साथ मिळत आहे कणकवली क्रिकेट संघाला. सामना लांबतोय, एक चेंडू चार धावांची आवश्यकता. कंपल्सरी चेस म्हणजे तिथे मोठा फटका खेळावाच लागेल श्री स्पोर्ट देवबाग संघाला.
लागल्या
षटकार नाहीतर चौकार, तर दुसऱ्या बाजूला निर्धाव चेंडू हाताळला तर ब्राह्मणदेव परबवाडी कणकवली संघ क्वार्टर फायनल मध्ये दाखल होईल. कोण सामना जिंकेल? एका बाजूला कणकवली, दुसऱ्या बाजूला देवबाग संघ.
हे तरी जिंकू शकतो.
एक चेंडू, एक चेंडू आणि चार धावांची आवश्यकता. यावेळी फटका पाहायला मिळतोय. अर्थात या सामन्यामध्ये तीन धावांनी विजय संपादन करतोय ब्राह्मणदेव परबवाडी कणकवली क्रिकेट संघ.
खेळणार होत तो बघ.
क्वार्टर.
फायनल मध्ये दाखल होतोय आणि इथे मात्र पराभव स्वीकारावा लागतोय. सुनील स्पोर्ट.